श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर शिवलीला अमृत हे पारायण केल्यावर काय फायदे होतात हे मी सगळं ह्या व्हिडिओ सांगणार आहे. संपूर्ण अटी, नियम, उपवास, उद्यापन संपूर्ण ह्याच व्हिडिओत आहे. तर आपलं नशीब बदलण्याची ताकद या शिवलीला अमृत या ग्रंथामध्ये आहे, म्हणजेच या पारायणामध्ये आहे. जीवनातील संकटे, दारिद्र्य, दुःख, मंगल कार्यामध्ये ज्या अडचणी येतात या सगळ्याचं निवारण होण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण आपण जीवनामध्ये एकदा तरी अवश्य करावं. हे पारायण केल्यावर तुमचं नशीब बदलेल, तुम्हाला वैभव प्राप्ती होईल. तर आता सगळ्यात अगोदर नियम काय आहेत ते सांगते. तर आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचे आहे, मांसाहार करायचा नाही, परान्न घ्यायचं नाही, हॉटेलमधलं जेवण करायचं नाही, झोपताना चटईवर झोपायचं, गादीवर ब झोपायचं नाही, बसायचं देखील नाही. श्रावण महिन्यात शक्यतो सोमवारी या ग्रंथाचं आपण वाचन करू शकता, म्हणजे पारायणाला बसू शकता. आणि जर नसेल शक्य तर तुम्ही कोणत्याही दिवशी पारायणाला सुरुवात करू शकता, कारण श्रावण महिना हा तसा पूर्ण महिना हा पवित्र आहे. त्यामुळे तुम्ही जर सोमवारी शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही दिवशी सुरुवात केली तरी पण चालेल. पारायण काळामध्ये शरीराने आणि मनाने आपल्याला स्वच्छ राहायचं आहे. कोणाला आपण वाईट बोलायचं नाही. जर कोणी आपल्याला वाईट बोललं तरी आपण त्याला इग्नोर करायचं. पारायण सुरू करताना म्हणजे पारायण सुरू करायच्या अगोदर आपल्याला संकल्प करूनच पारायणाला सुरुवात करायची आहे, म्हणजेच ग्रंथ पठण करायला सुरुवात करायची आहे. जी काही तुमची इच्छा असेल ती तुम्ही संकल्प करून सोडायचा आहे आणि संकल्प हा पहिल्याच दिवशी सोडायचा आहे. जर तुमचं सात दिवसाचं पारायण असेल तर पहिल्याच दिवशी संकल्प सोडायचा आहे, रोज संकल्प सोडायचा नाही. आणि ते पाणी जे ताम्हणात आपण संकल्प सोडलेला असतो ते पाणी तुळशीला न घालता इतर कोणत्याही झाडाला तुम्ही ते पाणी घालू शकता. फक्त पायाखाली येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर या ग्रंथाचं पठण कोण करू शकतं? तर या ग्रंथाचं पठण स्त्री किंवा पुरुष दोघंही करू शकतो. आणि जर काही अडचणींमुळे स्त्री स्त्रियांना सांगायचं आहे, काही अडचणींमुळे जर तुमचं पारायणमध्ये स्टॉप झालं तर तुम्ही दुसरी दुसऱ्या कोणाकडून पण हे पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे, कारण हे अर्धवट सोडायचं नाही.
पारायण काळामध्ये शक्य असेल तर तुम्हाला पांढरं वस्त्र परिधान करायचं आहे. आता उपवास करायचा का? जर सात दिवसाचं पारायण असेल तर तर उपवास करायचा नाही. जर तुम्ही सोमवारी जर पारायणाला सुरुवात केली तर तो दिवस तुम्ही उपवास करू शकता. म्हणजे सो श्रावणी सोमवार हे उपवास सगळ्यांनाच असतात, मग फक्त तोच दिवस तुम्हाला उपवास करायचा आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी तो उपवास सोडला, दुसऱ्या दिवशी तुम्ही जेवण करू शकता आणि जेवण करून सुद्धा बाकीचे अध्याय तुम्ही पठण करायचे आहे. फक्त सात दिवस हा उपवास करायचा नाही. तर भगवान शंकराची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यांना हळदी कुंकू अष्टीगंध लावू नये, त्यांना फक्त भस्म लावायचा आहे. तर हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण एक नियम असतात, काही अटी असतात सांगायचे म्हणून मी सांगते आहे. तर पारायण काळामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा मनामध्ये सतत चालू ठेवायचा आहे. जर कोणाला सात दिवस पारायण करायला शक्य नसेल तर तुम्ही शिवलीला अमृत या ग्रंथामधील अकरावा अध्याय रोज जरी पठण केला तरी पण तेवढंच तुम्हाला पुण्य मिळणार आहे. जसं की आपण स्वामीचरित्र सारामृत म्हणजे स्वामींचं जे पारायण करतो त्यामध्ये आपल्याला बरेच लोक सांगतात की तुम्ही चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय पठण करा. जर तुम्हाला पारायण करायला शक्य नसेल तिथे आपल्याला त्या पारायणामध्ये सांगतात की चौदावा आणि अठरावा अध्याय खूप पवित्र आहे. तसंच शिवलीला अमृत या ग्रंथामध्ये सुद्धा अकरावा अध्याय खूपच पवित्र आहे. मग शक्य नसेल तुम्हाला सात दिवसाचं पारायण तर अकरावा अध्याय तुम्ही पूर्ण श्रावण महिना संपस्तोपर्यंत रोज पठण केला तरी पण चालेल. या काळामध्ये पोथीचं पावित्र्य जपायचं आहे. पोथी अशी कशीही ठेवायची नाही, त्याला पोथीला आसनच ठेवायचं आहे. आसनावरतीच पोथी ठेवायची आहे किंवा पाटावर सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि आसनावरच ठेवूनच आपल्याला वाचन करायचं आहे, हातामध्ये घेऊ नका ग्रंथ. आणि आपल्याला पोथी सारखी हलवायची नाही. जेव्हा तुम्हाला पठण करायचं आहे तेव्हाच आपल्याला हात लावायचा आहे, अन्यथा दिवसभर अजिबात हात लावायचा नाही. पारायण काळामध्ये आपण जे घरात बनवतो तेच आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि वाचन झाल्यावर रोज आरती करायची आहे. हे साधे सोपे नियम आहेत. हे नियम पाळून तुम्हाला शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता बघूयात की पारायणाची पद्धत काय आहे, म्हणजे रोज किती अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत. तर आपल्याला रोज दोन अध्याय पठण करायचे आहे आणि रोज दोन या पद्धतीने सहा दिवस म्हणजे बारा अध्याय आपले होतात सहा दिवसामध्ये. आणि राहिलेले तीन अध्याय हे आपल्याला सातव्याच दिवशी पठण करायचे आहे. म्हणजे या शिवलीला अमृत या ग्रंथामध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत आणि या पंधरा पैकी आपल्याला रोज जर पठण केले दोन अध्याय तर सहा दिवसात बारा अध्याय होतात आणि उरलेले तीन अध्याय हे आपल्याला सातव्याच दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी पठण करायचे आहे. म्हणजे एकूण आपले सात दिवसांमध्ये पंधरा अध्याय पठण होतात. आता मी खूप सोपं करून सांगितलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही पठण करू शकता. आणि अजून एक पद्धत आहे, ती म्हणजे रोज एक अध्याय पठण करायचा, दुसऱ्या दिवशी दुसरा. या पद्धतीत सुद्धा तुम्ही पंधरा दिवसांमध्ये पंधरा अध्याय पठण करू शकता. मगाशी मी सांगितलं की अकरावा अध्याय रोज पठण केला तर महिनाभर श्रावण महिन्यातला पूर्ण तुम्ही पठण करू शकता, रोज अकरावा अध्याय. आणि ही एक अजून एक पद्धत आहे, ती म्हणजे रोज एक अध्याय पठण करायचा, उद्या दोन नंबर, परवा तीन नंबर, या पद्धतीत तुम्ही पंधरा दिवसात पंधरा अध्याय सुद्धा पठण करू शकता. जर तुम्हाला पारायण करायला शक्य नसेल तर ही एक पद्धत आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये आपण जी काही सेवा करतो त्याचं पुण्य हे आपल्याला नक्कीच मिळतं, कारण हा खूप पवित्र महिना आहे. आणि शंकराची जी काही आपण सेवा करू ती आपल्याला त्याचं आपल्याला फळ हे नक्की मिळतं. एकदा करून बघा, कारण खूप लोकांना अनुभव आलेला आहे आणि खूप चमत्कारिक सेवा आहे ही. म्हणून सांगते की तुम्ही शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण आवर्जून करा.
आणि जरी काही तुम्हाला अवघड वाटलं तर दृढ निश्चय आणि श्रद्धा, इच्छा असली की सगळं काही शक्य होतं. आवडली असेल माहिती तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.